तो अनिल ब्राह्मणे काळ्या लांगेचा राहुरीचा पैलवान आहे. गोकुळ वस्ताद तालमीला सराव करतो. महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड आणि उपमहाराष्ट्र केसरी संतोष गरुडचा पट्टा. आणि नासिर शेख परमेश्वरी देणगी लाभलेला, कमी उंचीचा पण तेवढाच घातकी पैलवान. आणि अनिल ब्राह्मणेकडं एक घातकी पैलवान म्हणून ओळखलं जातं. दोन वर्ष महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमधला सुवर्ण पदकाचा मानकरी येतो अनिल ब्राह्मणे, काळ्या लांगेचा, दोन्ही पायाला निकाब लावलेला. चांगल्या चांगल्यांना त्यानं आसमान दाखवलंय. एक घातकी पैलवान म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. कोणत्याही क्षणामध्ये कुस्तीचा निकाल फिरवण्याची त्याच्यामध्ये ताकद आहे. शबास अनिल, शबास नासिर, शकील शबास. आणि छडी टाक, बाप रे बाप, बच गया. एवढं सोपं नाही. शकील शेख म्हणतात त्याला. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजाची कांता का भीक मागील. कच्च्या गुरुचे चेले नाही ते. अरे बाप रे बाप, बाहेर लाकडी कब्जा घेतला. टाळ्या वाजवा जरा टाळ्या. आणि आपल्या घरामध्ये एखादं तयार करा, नाहीतर आत्ता म्हणल्यासारखं काय त्या पोराच्या मांड्या, आमच्या पोराच्या मांड्या जशा कोरवाच्या मांड्या. काय करायचंय पैशाला? काही माणसाला उष्णानं सांगतात, दादा आमचं शंभर लिटर जातो ना आमचं दोनशे लिटर जातो. पोरग म्हणलं तर पायात पाय गुतून पडेल असं पोरग. काय करायचं इस्टेटीला? शरीर माध्यम खलधर्म साधन. अरे बाप रे बाप, बाहेर वाकडी. अनिल ब्राह्मणे आक्रमक झालाय.
चल चल अनिल, बरोबर आहे. ए बरोबर आहे, बरोबर, चल चल,
शबास शबास अनिल, शबास शकील.
बरोबर आहे, बरोबर आहे, चल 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 चल, बरोबर आहे.
काहीही घडू शकतो.
टाक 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 टाक, बरोबर आहे, चल.
डोळे आणि कान उघडे ठेवा, नाहीतर चांगल्या क्षणाला मुकताल.
परत परत परत,
पैलवान खाली बसा इकडं, खाली बसा नाही तर मागं
टाक टाक,
शबास.
चला साईडला. मोबाईल.
हो, एवढं सोपं नाही का शकील शेखला सुद्धा हलवणं.
चल चल, बरोबर आहे. टाक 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 टाक, टाकला टाकला.
शबास, बाप रे बाप. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. अनिल ब्राह्मणे कर्मवीर मल्ल सम्राट किताबाचा मानकरी, हप्तेरावरती विजय झाला. पत्रकार मंडळी नोंद घ्या, अनिल ब्राह्मणेला शकील शेख.